राम प्रहरी. शीर्षक आहे बाळा विसर ग विसर ग, गला विसर. नेहमीपेक्षा अधिक आवेगी, प्रत्ययकारी आणि अंगावर उत्स्फूर्त सौंदर्याची उधळण करणारी होती आजची पहाट. पाहता पाहता भावविभोर झाला तो आणि अचानक मोत्यांची माळच जणू अशी सौंदर्य पुष्पे तीही माळेत गुंफूनच त्याच्या हृदय मन आणि मुखातून मुखरित किंवा प्रवाहित झाली. सुंदर पहाट, मंद मंद वारा, आसमंती सुखद शिशिर गारवा, मंद वायू संगे आम्र मोहर डोले, फांदीवरी कुहू कुहू कोकिळ बोले, मोहरा मधुनी हळूच आंबे डोकावती, लाल पिवळी काजू बोंडे उन्मादी गंध पसरती, उंच उंच माड आकाश चुंबिती, हिरव्यागार घन झावळ्यात नारळ लपती. झावळ्या म्हणजे नारळाची पाने. शिडशिडीत दाटी वाटी पोफळीच्या बागा, लाल पिवळ्या टपोऱ्या पोफळांची आभा, आभा म्हणजे सौंदर्य. समुद्र नौकांचा साज, धारणा खाली होती सागराची गाज, म्हणजे सागराची गर्जना उद्यानात वर खाली नौका होत होत्या. लाल माती फळे फुले मोहर गंधित, नित्य नवा कोकण सदा सुशोभित, निसर्ग सांगे नित्य करावा विसर्ग, एकांतीचा साधू सांगे बाळा विसर्ग विसर्ग. प्राध्यापक, अहो आश्चर्यम, अद्भुत, नितांत सुंदर आणि तरीही ज्ञानानुबंध सत्यत्वाचा धागा अतूट असलेली ही काव्यगंगा एखाद्या खडका आडून निर्झर उड्या मारत बाहेर पडावा आणि पाहता पाहता त्याच्या स्फटिक सुंदर टपोऱ्या पाणीदार शब्द जलप्रवाहाचे सरितेत रूपांतर व्हावे, तरीही अंती ते तत्वसागरीच लीन व्हावे, तसेच आहे सारे. तुमचे लौकिक भौतिक खरे तर सर्व काही अलगदपणे त्या अलौकिक तत्वसागरातच सहजतेने अखेरच्या क्षणी मावळते. खरोखरच तुम्ही तत्व सत्याग्रहीच आहात, म्हणजे तत्वरूपी सत्यासाठी आग्रहीच आहात. तो आता तो म्हणतो, तो तुम्हाला माहित आहे का, तत्वज्ञानाची सुमधुर पद्यमय मांडणी करतो त्यालाच कवी म्हणतात. तोच कवीम कवी नाम म्हणजे कवींचा कवी असा ओळखला जातो किंवा श्रेष्ठ कवी असेही त्याला म्हणतात. प्रथम आणि अंतिम तूच आहेस. तू, तुझे जीवन ते जरी खाच खळग्याचे ओबड दोबड वृक्ष वज्र कठोर वाटले तरी ते तत्वाच्या ज्ञानाने सुमधुर प्रवाही सच्चिदानंद रूप ज्ञानघन केवळ तुझे तूच करू शकतोस.
त्यासाठी तू किंवा प्रत्येकाने आपल्या आत साक्षीत्वात असणारा साक्षी पुरुष ओळखला पाहिजे, जाणला पाहिजे. त्याच्यासाठी जीव तळमळला तर तो साक्षी अनन्य द्रष्टा, ज्याला सूक्ष्मात्मा अणिमा म्हणतात, अत्यंत करुणार्द्रतेने तुमच्या हृदयात प्रथम हार्दिक स्नेहार्द्रता, सर्वाप्रती समभाव, समदृष्टी यांचे सृजन करतो. मग ही सृजनता तुमच्या मनबुद्धीच्या कडेकपारीतून डगरीवरून उड्या मारत तुमच्या शरीराचे बाहेर निर्झरासारखी येते. मग सर्व शरीरे, निसर्ग, जीवमात्र तुम्ही नव्या नवलाईने पाहू लागता. नवी नवलाई, नवे कुतूहल, नवदृष्टी, नवसाज, सारे नवे नवे. लौकिक पाहता पाहता अलौकिक भासू लागते. लौकिका आडचा अलौकिक सौंदर्य झरा मुक्ततेने वाहू लागतो. पूर्वी लौकिक more you love larger kick you get. जितके तुम्ही अधिक प्रेम करावे तितके अधिक लाथा मिळाव्यात असे असते. आता तुमच्यावर आत्मकृपा उधळली जात असल्याने तुम्ही आत्मगुणी अलिप्त असता. मात्र पूर्वी तुमचा रागराग अगदी विनाकारण हेवा द्वेष मत्सर करणारही आता तुमच्या नजदीक प्रेम आणि आदराने येऊ पाहतात. हे सारे आत्मकृपा वरदान असते. खरे तर तुमचा मी मरून तुम्ही आपण झालेले असता. आत्मा याचा अर्थच आपण किंवा आपलेपण आहे. तुम्ही पृथक भावी न राहता सर्व भावी कायमस्वरूपी असता. त्या कारणाने तुम्ही सर्वांनाच हवेहवेसे वाटता. प्राध्यापक, हेच का ते स्वतःला आत्मरूप सर्व भावित्वाने पाहणाऱ्या भगवान श्रीकृष्णांचे रहस्य? तो हो हो, अगदी निश्चितच. कृष्ण सर्वात मी राही सर्व माझ्यात जी पाही असा सर्वात्म भावीच होता. त्या कारणाने सर्व गोप गोपींना तो आपलाच, अगदी व्यक्तिशा एकट्याचा आपलाच कृष्ण वाटायचा. पण तसे कधीच नसते. हजारो पाण्याने भरलेल्या मातीच्या घटात सूर्य दिसतोच दिसतो. मात्र घटाला जीवभाव नसल्याने सर्व घटात पाणी शांत निवांत असल्यास सूर्य जसाच्या तसाच दिसतो. मात्र गोप गोपींना सर्वांनाच तो आपला व्यक्तिशा आपला वाटला तरी त्यांचा जीवभाव शिल्लक असल्याने तो त्या सर्वांना त्यांच्या त्यांच्या जीवभावानुसार पृथक वेगळा दिसे तो वाटेही. त्यांचे प्रेम निस्सीम असले तरी जोपर्यंत त्यांचा आत्मभाव जागृत होऊन म्हणजेच जीवभाव मावळत नसे तोपर्यंत गोपी आणि कृष्ण वेगवेगळालेच राहिले. राधा मीरा यासारख्या मोजक्यांचाच आत्मभाव जागा झाल्याने तेथे मात्र वेगळे पण मावळले आणि गोपी कृष्ण वेगळे न राहता गोपी कृष्ण बनला. म्हणजे गोपी आणि कृष्ण यांचा गोपी कृष्ण बनला. प्रथम गोपी म्हणजे कृष्ण आणि कृष्ण म्हणजे गोपी अशी स्वरूपता आली आणि नंतर गोपी कृष्णात मावळून गेल्या आणि फक्त कृष्णच उरला. म्हणून गोपी कृष्ण तोपर्यंत वेगवेगळे राहतात जोपर्यंत गोप गोपींचा भाव जीवभाव वेगळा असतो, जेव्हा तो जीवभाव जाऊन आत्मभाव जागा होतो तेव्हा गोपी कृष्ण हे एकत्वाने गोपी कृष्ण, गोपी म्हणजेच कृष्ण आणि कृष्ण म्हणजेच गोपी असे आलटून पालटून स्वरूप होतात आणि शेवटी गोपी जातात, फक्त कृष्णच उरतो. म्हणून जेव्हा कृष्ण म्हणतो मी सर्वात आहे आणि सर्व माझ्यात आहे आणि खरे तर सर्व नाहीच केवळ मी आहे, तेव्हा हा जो नुसता कृष्ण उरतो तोच हा आत्मा, परमात्मा किंवा भूमा विराट ब्रह्म. एकदा का हे कळले की त्या आत्म्याचे माधुर्य प्राप्त होते आणि आत्म्याचे माधुर्य प्राप्त होणे म्हणजेच आत्म्याचा आत्मानंद प्राप्त होणे. प्राध्यापक, मग तुमच्या काव्य प्रसवाचे रहस्य काय? तो असे पहा, गाढ झोपेत असताना म्हणजे सुषुप्तीत ज्याला प्राज्ञ किंवा पूर्ण म्हणतात, असे पहा गाढ झोपेत असताना म्हणजे सुषुप्तीत ज्याला प्राज्ञ किंवा पूर्ण नेणीव किंवा प्रकर्षाने अज्ञ म्हणतात, तेव्हा आत्मा शरीरनिष्ठ न राहता तो आपले प्राणरूप अस्तित्व पाठी ठेवून, अवधान आणि लक्ष पाठी ठेवून शरीर बाह्य सर्वत्र संचार करून येतो, तेव्हा तो ब्रह्म चिद्घन भूमा असतो. असे समजाना घटातील आकाश घट न फोडता बाहेरील अतिव्याप्त आकाशात फिरून येऊन माघारी थोड्या वेळाने परत एकदा घटाकाश येऊन बनते. मात्र आता ते घटाकाश महदाकाश, चिदाकाश, परमाकाश इतके दूरवर फिरून नवनवोन्मेषशाली सृजनशील बनलेले असते. त्यामुळे आता घटाकाश पूर्वीपेक्षा अधिक चमकदार, झळाळी, नवशोभा प्राप्त झालेले असते. अगदी तसेच होते. सुषुप्तीत प्राज्ञ म्हणून ओळखला जाणारा पुन्हा एकदा शरीर निगडीत होतो, तेव्हा जेव्हा तो जागृत होतो तेव्हा अधिक तजेलदार टवटवीत बनतो. उत्साहाने मुसमुसून वाहणाऱ्या नवजात बालकासारखा नवसंजीवक बनतो. तो पुनर्नवा म्हणजे नव्याने पुन्हा जन्मल्यासारखा वाटतो. प्राज्ञावस्थेत जीव उत्तम पुरुष किंवा संप्रसाद म्हणजे निर्दोष प्रासादिक म्हणून ओळखला जातो. प्राध्यापक, ठीक आहे. गाढ झोपेत माणूस आत्मानंदाच्या जवळ असतो, मात्र तेव्हा तो सर्व काही विसरलेला म्हणून आनंदी असतो. मात्र अज्ञान निर्मित विसरलेपणाचा आनंद आत्मानंद सदृश वाटत असला तरी तो तमोगुण अज्ञान निर्मित असल्याने त्याचा निषेध केलेला आहे. बरोबर ना? तो अगदी बरोबर. मात्र येथे हे लक्षात घ्या की आई मुलाला सोडून आणि पत्नी संसार सोडून काही काळ घराबाहेर राहिली तरी दोघींचे लक्ष आपल्या पाठी आपल्या मुलाबाळांकडे व संसाराकडे असतेच असते.
आई व पत्नी परत घरात आली की घर आनंदाने पुन्हा उजळून निघते. तसेच प्राणांचा शक्तिरूप रखवाला रखवालीसाठी पाठी ठेवून आत्मा काही काळ सुषुप्तीत बाहेर गेला तरी तो पुन्हा परत आल्यावर माणसाचे देहरूपी घर आनंदात उत्साहात जागे होते व प्रसन्नतेने भरून जाते. जसे आई पत्नीच्या परत येण्याने घडते, तसेच आत्मा देहबाह्य असताना सुषुप्तीत गेलेल्या जीवाचे तो फिरून आपल्या देहात क्षेत्रात आल्यावर होते. तो अत्यानंदाने पुनर्नवा बनून जागृतीत येतो. प्राध्यापक, ठीक आहे, आपण सुषुप्तीचे सांगितले, जागृती स्वप्नावस्थेचे काय? तो तेव्हा आत्मा शरीर, हा जागृती आणि स्वप्नावस्थेत आत्मा शरीराशी एकनिष्ठच असतो. जागृतीत आत्मा वैश्वानर रूपे देहाला सर्वत्र जागोजाग नेतो, तेव्हा त्याला वैश्वानर किंवा अक्षी पुरुष म्हणतात. स्वप्नात त्याला तेजस किंवा स्वप्न पुरुष म्हणतात. वैश्वानर रूपे किंवा अक्षी पुरुष रूपे जागृतीत शरीराचे स्पष्ट भान असते. तेजस किंवा स्वप्न पुरुष रूपे स्वप्नात जागेपणीची दृश्ये चैतन्यपूर्णतेने स्वप्न दृश्ये म्हणून दिसतात. प्राध्यापक, हो, पण याचा संबंध आपल्या काव्य प्रसव व काव्यमय शैलीशी कसा लागतो? तो मी तर जागेपणीच झोपेत असतो, म्हणजे उन्मनी असल्याने, समाधीत समत्वाच्या अधीन असल्याने सहज आत्मभावी असतो, पृथक वेगळा नसतोच नसतो. केवळ आत्मा किंवा सत्यत्वाने सूक्ष्मात्मा अणिमा म्हणूनच असतो. त्या कारणाने आत्म्याची स्वसंवेद्य शक्ती सर्वात मी राही सर्व माझ्यातची पाही अशी काव्य प्रसवा स्वसंवेद्यता माझे सोबतच कायम कवी रूपे कवचकुंडलांसारखी असते. बस, हेच तुमच्या प्रश्नाचे नेमके उत्तर. जो ग विसरला तो विसर्ग साधलेला आत्माच, ज्याला त्याग साधला, ज्याला ग चा विसर्ग करता आला, असा विसर्ग साधलेला जो असतो तो कोणी मी नसतो, तो आत्माच असतो. आणि अशा आत्म्यासाठी म्हणजे आत्म्यासाठी किंवा त्याच्यासाठी अशक्य काहीच नसते. मग कवी आणि काव्याबद्दल तर विशेष काही संभवायची गरजच नाही, कारण ज्याची स्वसंवेद्य शक्ती जागी आहे त्याला त्या स्वसंवेद्य शक्तीमध्येच सर्व क्षमता असतात. आणि ही स्वसंवेद्य शक्ती जागी असलेला असा जो आत्मा असतो त्याची ही स्वसंवेद्यता त्याचे पाठी पुढे आजूबाजूला तशीच नांदते. जसा म्हणतो, पुढे उभा मंगेशी, पाठे उभा मंगेशी, डावीकडे तैसा उजवीकडे मंगेशी, किंवा अवोत्तरात्तात दक्षिणात्तात चोर्ध्वात्तात वाद्धरात्तात सर्व तो माम पाही पाही समंतात, तसाच जो स्वसंवेद्य शक्ती ज्याची जागृत आहे तो स्वतः आत्माच असल्याने आत्मा आणि त्याची कवचकुंडलासारखी असलेली शक्ती ही आत्म्या सन्निध त्याचे निकट त्याचे जवळच असल्याने त्याला काव्य आणि काव्य प्रसव शैली यामध्ये विशेष असे काही वाटत नाही. आता प्राध्यापकांनी हे सर्व ऐकलं आणि सर्वांगाने रोमांचित होऊन बराच काळ स्थलकाल दिशा यांचे अतीत झाले. प्राध्यापक बऱ्याच वेळाने देहभानावर आले तेव्हा तेथे ते एकटेच होते किंवा त्यांच्या देहात तो म्हणजे साधू आत्मारूपे विसावला होता. कसेही असो, हळूहळू आपल्या कार्याकडे प्राध्यापक परत फिरले. अस्तु, शुभ दिन.